येऊन जवळ येतो. तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra kalpesh salunke Chinawal येथील. आपला कॉल होता महाजनवाडा ना?
हो.
महाजनवाडा येथील आपल्या फर्स्ट टाइम या वाड्यात इंडियन स्पेक्टिकल कोबराचा साप निघाला आहे मित्रांनो. आणि मी पण फर्स्ट टाइम या वाड्यामध्ये साप रेस्क्यू करतोय मित्रांनो. आजपर्यंत या वाड्यातली मला बिनविषारी साप, विषारी साप कोणताही कॉल आला नाही, छोटा मोठा साप पण पहिलाच कॉल आला आहे, तो बी इंडियन कोबरा जातीचा साप आहे मित्रांनो. भरपूर टफ साईज आहे. हा साप जो आहे मित्रांनो, हा विषारी साप आहे मित्रांनो, जो आपल्या बाईट झाल्यानंतर आपल्या नर्वस सिस्टीमवरती अटॅक करतो मित्रांनो. हा साप चावल्यानंतर 2.5 ते 3 तासातच माणसाचा ट्रीटमेंट झाली पाहिजे, नाहीतर 100 ने 101%, 1000% तुम्ही जीवानं जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असा जो साप आहे मित्रांनो, तो समोरचा जो जीव आहे मित्रांनो, त्याला असा घाबरवण्याचा प्रयत्न करतो ना, अशी फणा काढून बसतो. आता पाहू शकता तुम्ही, मी इकडे तिकडे हे जे कापड आलो होतो स्टिकमध्ये घेऊन सर, तर तो फणा काढून बसला आहे मित्रांनो. आणि बाकीचे जे साप असतात मित्रांनो, ते पडून जाण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे ते समोरच्या व्यक्तीला घाबरतात मित्रांनो. आणि हा भारत देशातील एकमेव असा साप आहे मित्रांनो की तो समोरच्या व्यक्तीला घाबरवण्याचा प्रयत्न करतो आणि फणा काढतो आणि जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला की बाईट करतो जोरात. तर मित्रांनो, तो आता काचवरती मित्रांनो, त्यामुळे त्याला दिसत पण नाही तेवढं स्पष्ट, नाही तर एवढे जवळ गेल्यानंतर हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा जो साप आहे मित्रांनो, हा डायरेक्ट अटॅक करतो आणि फुस असा जोरात आवाज काढतो, नर्वस सिस्टीमवरती अटॅक करतो मित्रांनो. याचं जे विष आहे ते न्यूरोटॉक्सिन म्हणून व्हेनम येतं. आणि असा साप चावल्यानंतर मित्रांनो, कोणता बाबा मांत्रिक तांत्रिक मंदिर वगैरे की इथे हे पहा, हे पहा त्याचा आवाज तुम्ही, कोणतं मंदिर बाबा मांत्रिक तांत्रिक मुळीच जायचं नाही मित्रांनो, फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटल. एक मिनिटं थोडीशी शांत, फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटल मित्रांनो, कारण की याचे जे अँटीव्हेनम आहे मित्रांनो, ते फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच मिळतं. आणि हा जो साप आहे मित्रांनो, याच्या विषापासूनच अँटीव्हेनम जो आहे त्या सापाच्या विषापासूनच बनवलेलं असतं मित्रांनो. आणि इंडियन रॅट स्नेक झाला, चेकर्ड किलबॅक झाला, तस्कर जातीचा साप झाला, हे सगळे बिनविषारी साप आहे मित्रांनो. हे साप जरी चावले तरी तुम्ही हॉस्पिटललाच जा मित्रांनो, कोणता बाबा मांत्रिक तांत्रिककडे तेव्हाही जायचं नाही. हॉस्पिटलला गेले, एक जवळचा सर्पमित्र असला त्याला कॉल करा, तो तुम्हाला जिथे बाईट झाला आहे साप, हाताला बाईट झाला, पायाला बाईट झाला, तो ते निशाण पाहून सांगेल. जो चांगला अनुभवी सर्पमित्र आहे तो तुम्हाला लगेच सांगू शकतो की तुम्हाला कोणता साप बाईट झाला मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता की आता आपण याला सुरक्षितरित्या रेस्क्यू केला आहे महाजनवाडा चिनावलमध्ये. पहिलाच कॉल आहे माझा आजपर्यंत एवढ्या वर्षात. तर याला आपण आता सुरक्षितरित्या इथून रेस्क्यू करू आणि याच्या अधिवासात म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या एरियात आपण याला रिलीज करू मित्रांनो. याची फणा पाहू शकता तुम्ही, आणि हा जागेवरती असा उभा राहतो मित्रांनो. आणि आपण जिकडे असे हाकसान तिकडे असा तो हाकतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हे पहा त्याचा.
इकडं तुझ्या मागे गाडी आहे.
गाडी कोणाची मागे थांबली.
बरणी द्या, बरणी कोणची घेताय?
हे बरणी.
बंद करू?
तिच्या दिनी.
मोठी बरणी लागेल त्याले.
ओरिजिनल आहे तो.
कवाचे चाललाय ते, कवाचे तुम्ही. मी म्हणते मयूर आहे.
झाकण देऊ का?
ओरिजिनल कोबरा आणि इंडियन कोबरा.
झाकण नाही. खाली ठेव. खाली ठेव.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बरेच सर्पमित्र जे आमचे असे व्हिडिओ पाहता मित्रांनो आणि अशी चुकी करण्याचा प्रयत्न करता. हे जे झाकण आता ज्या प्रकारे मी त्याला बरणी पॅक केला त्या प्रकारे तो कोणी पण करून घेतो. पण इथे मित्रांनो बऱ्याच जणांची चुकी होते. परवाच्या दिवसाचा विषय आहे. आमचा एक टीममधील सर्पमित्र एका व्यक्तीला ट्रेनिंग देत होता आणि ट्रेनिंग देता देता साला असा झाकण लावता होता, स्नेक बाईट झाला मित्रांनो. अजून सुद्धा तो हॉस्पिटलला ॲडमिट आहे. तर इथे भरपूर चुकी करतात मित्रांनो बरेच लोक. तर तुम्ही पाहू शकता की कोणत्या प्रकारे त्याला बरणीत ठेवण्याचा प्रयत्न करतो आता. ही चुकी असा व्हिडिओ पाहून कोणीच करण्याचा प्रयत्न नको करा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आपण याला सुरक्षितरित्या रेस्क्यू केला आहे. आपल्या यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने, इंस्टाग्रामवरती पण Sarpmitra kalpesh salunke नाव आहे, फेसबुकवरती पण तेच आहे. माझ्या चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नको. आणि या महाजनवाड्यातील लोकांचे खूप खूप अभिनंदन की यांनी या सापाला मारलं नाही. लाईव्ह याला वाचवलं मित्रांनो. आता सकाळी, आता तर रात्र आली, सकाळी हा त्याच्या नैसर्गिक दिवसात आपण याला सुरक्षितरित्या रिलीज करू. धन्यवाद, शुभरात्री.